बटाट्याची भाजी कोणाला कोणाला आवडते नक्की मला सांगा. खरं तर सगळ्यांनाच आवडते माझ्या मते. आमच्या घरात तर खूप बटाटा आवडतो. तर आज आपण पाहणार आहोत काश्मीरी दम आलू. तर आता हे काश्मीरचे काय बटाटे नाही आहेत बरं का, हे बारीक साईजचे बटाटे जे असतात ते मी उकडून घेतले पहिले. आता त्याला सोलून तेलामध्ये तळले. त्याच तेलामध्ये मी खडे मसाले, कांदा, टोमॅटो आणि लसूण ह्याची पेस्ट घातली. एक साथच मी पेस्ट केली होती. नंतर मी खूप सारे मसाले घातले जे आपण रोज वापरतो ते, आणि त्याचबरोबर मी कसुरी मेथी पण घातली. नंतर मी दही आणि काजूची पेस्ट बनवली होती एकत्र, त्याला घालून छान असं मिक्स करून घेतलं. इथं छान ग्रेव्ही थिक झाली, वरती तेल पण सुटले. आता तळलेले बटाटे याच्यामध्ये घालायचे आणि ह्याला छान मिक्स करायचं आणि 5 मिनटं परत कमी गॅसवरती ह्याला झाकून ठेवायचं. नंतर कोथिंबीर घालून ही भातासोबत खावा किंवा चपातीसोबत कशासोबत पण खावा. खूप छान रेसिपी तुम्ही ट्राय केली की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला काय विसरू नका.